नमस्कार मंडळी, एक स्पेशल बातमी तुमच्यासाठी. जे बैलगाडी मालक, चालक, जे जगभरातून जे प्रेक्षक वर्ग मला जो पाठिंबा देतो व्हिडिओ बघून, त्या पाठिंब्याचं फळ की काही दिवसापूर्वी एक चॅनल खोललं होतं, Sandy N Yadav bailgada sharyat. कारण जे मोठं चॅनल होतं ते काय, त्यात मी वेगवेगळ्या गोष्टी मांडत असतो, तर त्या गोष्टी काय काय राहून जातात मांडायचं, म्हणून बैलगाड्यातील दुसरं चॅनल चालू केलं. तर त्याला एक विक्रमी दिवसात यश मिळालं, त्याचे एक लाख सबस्क्रायबर झालेत. त्याबद्दल थेट अमेरिकेतून एक गिफ्ट आलेलं आहे, तुम्हाला गिफ्ट दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे दिसतंय का? हे सिल्वर प्ले बटन. ज्यावेळेस एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होतात त्यावेळेस हे भेटतं. तर हे भेटलेलं आहे आपल्या चॅनलला. हे मला वाटते आपल्या सगळ्यांचं यश आहे. मी फक्त चेहरा असतो, पण तुम्ही लोक पाहत असता, सबस्क्राईब करत असता आणि यश देत असता, तर हे सगळं तुमचं श्रेय आहे. आणि तुमच्यामुळं मला हा जो सिल्वर प्ले अवॉर्ड आहे तो भेटलेला आहे. एक अमेरिकेतून येतं हे अवॉर्ड, आणि एक आपण म्हणू की आपल्या जे आपण काम करत असतो त्याला एक शाबासकी म्हणून येत असतं. तर अशा पद्धतीनं जो मला सपोर्ट दिलेला आहे त्या सर्व प्रेक्षकांचं, सर्व बैलगाडी मालक, चालक, प्रत्येक घटकाचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो. असाच सपोर्ट देत राहा आणि अशाच गोष्टी मी मांडण्याचा प्रयत्न करेन. वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी मांडता येत नाहीत, एकच मी आहे आणि फॅमिली बघावं लागते, सगळ्या गोष्टी बघावं लागतात. तर ते बघून काय काय गोष्टी करत असतो. ते क्षेत्र, बैलगाडी क्षेत्र, आपण वेगवेगळे मुद्दे मांडत असतो आणि तुम्ही नेहमीच मला सपोर्ट दिलेला आहे, यापुढेही सपोर्ट देताल अशी मी आशा आशा व्यक्त करतो. माझी जर्नी सांगायची तर एक आठ नऊ महिन्यापूर्वी चॅनल सुरू केलं हे Sandy Yadav bailgada sharyat. आणि जे काही काही गोष्टी राहून जायच्या, कारण कसं जे मोठं चॅनल आहे Sandy N Yadav, त्यालाही तुम्ही भरपूर प्रेम दिलेले आहे. तर तिथं मी वेगवेगळे विषय मांडत असतो, म्हणजे कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, तर ते काय काय विषय राहून जायचे म्हणून हा चॅनल चालू केला. काही दिवसातच तुम्ही एक लाखाचा टप्पा पूर्ण करून दिलेला आहे. हे फक्त नाव जरी असलं Sandy Yadav bailgada sharyat तरी हे तुमचं आहे. बघा, हे तुमचं प सिल्वर प्ले बटन आहे, असं आहे, थेट अमेरिकेवरून येतं.
तर ही आहे. आणि ज्यावेळेस ते मोठं चॅनल आहे Sandy N Yadav, त्याला चार वर्षापूर्वी भेटलेलं. मला बरीचशी लोकं म्हणतात की की ते सिल्वर प्ले बटन कुठं आहे, तर बघा हे ते सिल्वर प्ले बटन. त्यावेळेस साईज मोठे होते, साईज मोठे होते. आता थोडं यूट्यूब बी छोट्या साईजचं द्यावं लागलं, पण त्यावेळेस हे मोठं साईजचं सिल्वर प्ले बटन. तर लवकरच ह्या बटनाचा कलर ब बदलल. Sandy N Yadav आता नऊ लाख एक्क्याऐंशी हजार सबस्क्रायबर झाले ते, तर काहीच हजार सबस्क्रायबर राहिलेत. तर तुम्ही तिल तिथं जाऊन मला सपोर्ट देताल आणि नक्की एक मिलियन सबस्क्रायबर होईल. एक मिलियन एक मिलियनचा आपल्याला टप्पा गाठायचे, त्याच्यासाठीही जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट करा. नेहमीच सपोर्ट करत आलेला आहे, तरी करा सपोर्ट. लवकरच आपण ह्याचा कलर बदलून गोल्ड बटन येईल. एक मिलियन दहा लाख जे सबस्क्रायबर होतील ते, तर ते खूप विशेष असणार, कारण खूप दिवसापासून काम करतो ह्या क्षेत्रात. अनेक अडचणी येतात, अनेक अडचणींना सामोरे जाऊन हे काम करावं लागतं. घरचं स्वास्थ्य, आपलं स्वास्थ्य, काही लोकांची नाराजी, काही लोकांची शाबासकी, हे सगळं करत हे काम करावं लागतं. तर तुमच्यामुळं चार वर्षापूर्वी हे बटन भेटलेलं नाही, फार कमी लोकांना त्यावेळेस भेटलेलं, त्यावेळेस आपल्याला आलेलं, त्याच्यानंतर आता भरपूर लोकांना आलेलं आहे. तर पुन्हा एक बटन आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं छोटं आलं याच्या कम्पॅरिझन का दिलं आहे काय कळेना. तर असे दोन सिल्वर प्ले बटन झालेत आपल्याकडं. हे सगळं यश तुमचं आहे. तुर्तास Sandy N Yadav जे bailgada sharyat आहे त्याला तुम्ही एवढा सपोर्ट दिला त्याबद्दल तुमचं मी तुमचा मी ऋणी आहे. मी तुमचा माणूस आहे, मी तुमचा हक्काचा माणूस आहे. मला काय काय गोष्टी तुम्ही सांगता त्या करण्याचा प्रयत्न र करत राहतो. तर असंच सपोर्ट देत राहा. निश्चित आपण काय काय विषय, काय काय कलाकृती तुमच्यासमोर आणीन. तर ह्या सगळ्या दिलेल्या प्रेमाबद्दल तुम्हाला धन्यवाद. असाच सपोर्ट देत राहा.